काय काय केलं पाहिजे किंवा काय महत्वाचं आहे. महापालिकेचा कारभार अत्यंत ढासाळ सुरू आहे. मी जबाबदारीने सांगतो, वारंवार मी महापालिकेमध्ये बैठका घेतोय. ट्रॅफिकची सिस्टीम असेल, पाणी पुरवठा असेल, आरोग्य व्यवस्था असेल, प्रत्येक गोष्टीसाठी मी बैठक घेत आलेलो आहे. आणि आज गणेशोत्सव सुरू असताना लोकांना घागरी घेऊन रस्त्यावर बसावं लागतंय, याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. आणि म्हणून दोन दिवस सलग मी अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. सोमवारी परत एकदा मी बैठक आता महापालिकेत लावतोय, कारण ही जी काळम्मावाडीपासून Kolhapur शहराला पाणी पुरवठ्याची योजना आहे, या योजनेसाठी मी आमरण उपोषण पत्करून योजना मंजूर करून आणलेली आहे. लोकांना काय त्रास होतोय हे मी पाहिलेलं आहे. डेंग्यू असेल, लेप्टोस्पायरोसिस असेल, कावीळ असेल, याने ई वॉर्डातली हजारो लोक मेलेले आहेत आणि त्यानंतर ही योजना निर्माण झालेली आहे. तरी देखील ही योजना सुरळीत चालत नाही, याला कोण जबाबदार आहे हे देखील आता पाहणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणे जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर आता कारवाई केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आज युतीच्या काळामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशींनी या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण उभा राहिलो ही योजना पूर्ण करायला त्यांनीच पैसे दिले आहेत. परत एकदा युतीनंच दोन हजार तेराला नंतर मंजूर केल्यानंतर योजना पूर्ण करून घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं एकंदरीत आज पाहणी केली तर काळम्मावाडी धरणातून या ठिकाणी तीन पंपद्वारे पाणी शहराला पुरवलं जातं. त्यातला एक पंप बंद पडला, त्यामुळं पाण्याचा फोर्स कमी होता असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पण मला असं वाटतं की या ठिकाणी जी कोणी कंपनी असेल, ज्याची जबाबदारी असेल, त्यानं आपल्या जबाबदारी पार न पाडल्यामुळं शहराला पाणी पुरवठा होत नाही आहे. आज अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर, पाणी पुरवठ्याचे शहराचे प्रमुख आहेत हर्षल घाटगे, यांच्याशी बोलल्यानंतर मला असं लक्षात येतंय की आणखीन दोन पंप त्यांना पाहिजेत, ज्याची तेरा कोटी कॉस्ट आहे. हे तातडीनं आम्ही सरकार त्यांना देऊ. त्याचबरोबर त्या ठिकाणी पंपिंग स्टेशन एक पाहिजे आहे. त्यामुळं काळम्मावाडी जी जी योजना आहे पाणी पुरवठा जिथून होतो शहराला, ती योजना सुरळीत होईल. पण तरी देखील माझं असं मत आहे की निव्वळ त्या योजनेवर आपण अवलंबून न राहता आज बालिंगा, शिंगणापूर, कळंबा ही जुनी छत्रपती शाहू महाराजांनी निर्माण केलेली पण काही स्टेशन्स आहेत की त्या ठिकाणून शहराला सुरळीत पाणी पुरवठा झालेला आहे, ही देखील सुसज्ज असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे नागदेवाडीला एकशे वीस एच पीचा एक पंप पाहिजे आहे.
आणखीन ज्या काही गोष्टी करता येतील किंवा आवश्यक असतील त्या निश्चितपणे लवकरात लवकर करू की जेणेकरून Kolhapur शहराला गेल्या काही दिवसामध्ये हे पाणी पुरवठ्याचं जे ग्रहण लागलेलं आहे ते ग्रहण आपल्याला घालवायचं आहे आणि त्याची जबाबदारी मी घेत आहे.
थेट पाईपलाईन योजना जी आहे ती बंद पाडायचा डाव आहे असं काँग्रेसचे काही.
नाही बघा, आता एक तुम्हाला सांगू का, खऱ्या अर्थानं त्या योजनेमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे तत्कालीन त्यांचेच सहकारी बोलत होते की सत्तर कोटीचा ढपला त्यांनी पाईपलाईन मध्ये पाडला. अर्थात हे काय जास्त यावर चर्चा करणं उचित नाही आहे, कारण आम्ही विकासावर चर्चा करतोय. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, हे टीकेला कामातून उत्तर द्यावं असं सांगतात, पण त्यांनी स्वतःचं आत्म चिंतन करणं गरजेचं आहे की तुमच्या काळात योजना आली, तुमच्याच लोकांनी तुमच्यावर आरोप केले. आज माझं म्हणणं एवढंच आहे, योजना आली ती व्यवस्थित चालणं देखील तेवढंच गरजेचं आहे ना. तुम्ही दर दिवाळीला आंघोळ करता, आज काळम्मावाडी धरणातून थेट पाईपलाईन पाणी येईल म्हणून, आणि दरवेळा पाणी योजना बंद पडते, याचं याची जबाबदारी कुणाची आहे? तुम्ही त्यावेळेला ज्या कंपन्यांना हे कामं दिली, आज त्या कंपन्या निधड्या छातीने फिरतायत. कोणती युनिट कन्सल्टंट असेल, कुणाला जे काम दिलं असेल, यांना एवढी पण भीती नाही राहिली का? ज्या वेळेला लोक यांना मारायला लागतील त्यावेळेलाही सुधारतील असं मला या ठिकाणी म्हणायचं. आणि म्हणून या ठिकाणी राजकारण करण्यापेक्षा या ठिकाणी लोकांना पाणी देण्याचं आपण पाहावं असं मला या ठिकाणी म्हणावं असं वाटतं.
तीन पंपामधनं रविवारी पहाटे तीन वाजता अचानक एक पंप बंद पडला, तो एक पंप अचानक बंद पडला.
काळम्मावाडी काळम्मावाडी कोणाकडे मेंटेनन्स आहे?
हा काय म्हणायचं एकदम अचानक मेंटेनन्स त्या जी के सी.
काय करतो तो? कोण आला का तिथं?
नाही सर, ते आता एबीपीचा माणूस आहे ना, तो मला घेऊन तो.
हरामखोर कुठला? कृष्णा शिंदे.
आहे सर. आणि जयेश जाधव होते.
म्हणजे आपले कर्मचारी, आपले अधिकारी नाहीत ना त्या मॅडम, आपले अधिकारी सज्ज असले पाहिजे.
नाही आहे ते आहे.
नाही, जयेश जाधव होते सर, मी काल गेले होते तेव्हा होते दोन्ही.
आहे सर, काय?
नाही पण मी त्यांच्या कुठल्या
आणि then एकांना आपण काळम्मावाडीला पण पाठवले सर, because त्यांचा एबीबी.
मला मला मॅडम एकंदरीत असं चित्र दिसतंय, पाणी पुरवठ्याला आपली यंत्रणा स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. कारण निव्वळ काळम्मावाडी धरणा धरणावर आपण अवलंबून न राहता त्याला ऑप्शन आपल्याकडे असले पाहिजेत.
बर सर. बर सर.
मी आता घाडगेंना हेच सांगतोय की काळम्मावाडी धरणाच्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही सोमवारी बोलवून घ्या, त्याला कसली मस्ती आली एवढी, तो एवढं जर लोकांच्या जीवाशी खेळत असला.
ठीक आहे, ठीक आहे. हा. हम्म,
आणि दुसऱ्या तिन्ही योजनांचा आपण जे आहे ना, हे तिन्ही त्याला ऑप्शन म्हणजे तिन्ही पण तयार राहू द्या, हे तिन्ही प्रस्ताव द्या, मी तातडीनं मंजूर करून घ्यायला लावतो.
हम्म. Yes yes
कारण फार सणामध्ये मॅडम फार वाईट परिस्थिती आहे लोकांची, फार ऐकून घ्यायला लागलेलं आहे.
sir sir बरोबर आहे सर, बरोबर आहे.
आणि माझं वैयक्तिक काय मत आहे, आता नवीन ते आकृतीबंध आपण मंजूर करून घेतोय किंवा अंतिम टप्प्यात आहे, त्यामध्ये पाणी पुरवठा, खास करून पाणी पुरवठा, आरोग्य, पाणी पुरवठ्याचा विषय आज घेऊ.
हम्म, हम्म.
या ठिकाणी चांगली माणसं नेमणं गरजेचं आहे, त्याशिवाय विषय संपणार नाही.
बर सर, बर.
तातडीनं जरा मॅडम आपण घ्या प्रायोरिटीवर.
Yes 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 sir.
Yes please.
आणि तिथे इमिडिएटली.
मी जायला पण सांगते सर गाडगे.
नाही, आहे जयेश नाही, मी आहे.
मी जयेशना तिथे पाठवले होते.
घाडगे आणि जयेश आता आहेत, आमचे शिंदे पण आहेत तिथं, सगळी मदतीला येतील.
Yes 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 sir.
पण माझं वैयक्तिक काय मत आहे की जबाबदार कोणाला तर धरलं पाहिजे. आता लोकांनी
बरं सर, ते ऍक्च्युली तो कंपनीच्या पण बरोबर नाही आहे ए एम सी, तर आम्ही डिस्कस केलं.
नाही, कंपनीला बोलवू ना, आम्ही कंपनीला बघतो सोमवारी. ते त्यांना बोलतो मी घाडगेंना, त्याला बोलवून घेऊया, कारण तो काय आपला जावई नाही.
Yes yes sir, yes yes yes
पाणी पुरवठा म्हणजे अतिशय महत्वाचा विषय आहे शहराच्या दृष्टीनं.
हो हो
आपण सोमवारी भेटू, त्याला बोलवून घेऊ.
Yes sir, yes sir.
हा चालू केला, त्याच्यानंतर या तीन या शहरात पाणी मिळत नाही.